AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
येवला येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती अत्यंत उत्साहात आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे महापुरुषांच्या जयंती केवळ उत्सव न बनवता त्यांच्या स्मृतीस्थळांची स्वच्छता आणि जतन करण्याच्या हेतूने ही जयंती साजरी करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन टायगर ग्रुप येवला व सक्सेस करिअर अकॅडमी येवला यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाचे नेतृत्व टायगर ग्रुपचे संस्थापक जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर तानाजीभाऊ जाधव तसेच सचिनभाऊ पाटील येवला यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. प्रतिनिधी नवनाथ जाधव, कार्यकारी संपादक, AVP news bureau chief report.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.